श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे ब्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण अमावास्या, मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे चोपन्न, दिनांक अठ्ठावीस एक एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग नऊ. ह्या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढील भागात म्हणतात, आपल्या भक्तांपैकी एका भक्ताच्या दोन मुलींची लग्न एका मांडवात होतात. याचा अर्थ त्या घटनेमागे त्या भक्ताच्या सेवेचे हे फळ आहे असे समजावे. तेव्हा तुम्ही सर्वांनी या शक्तीसमोर नमते घ्या व स्वतःचे कल्याण करून घ्या. हा या परिसराचा परिणाम आहे. हा काही नगरपुरताच परिसर नाही, तर सर्व इतरच्या ठिकाणीही महत्त्वाचा आहे. म्हणूनच आम्ही तुम्हाला सर्वांना सांभाळत असतो. नेहमी घसरलेला माणूस खालीच घसरत राहतो. त्याला सावरण्याचा प्रयत्न केला तरी तो अधिकच घसरत जातो. एखाद्या स्थानाचा उत्कर्ष होत असेल तर त्याचा द्वेषही समाजात चालू होत असतो. जसे एखाद्या ठिकाणी खड्डा करायचा असेल तर दुसऱ्या ठिकाणी त्याच खोदलेल्या मातीपासून ढीग तयार होत असतो. तुम्ही सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. या अहमदनगरमध्ये खूप मंदिरे आहेत, परंतु काही मंदिरे तेथे आता आहेत की नाहीत असा प्रश्न तेथील वातावरण पाहून पडतो. पूर्वी काही मंदिरांमध्ये उत्सवही होत असत, पण आता ते बंद पडले. ही इतर मंडळी देवधर्म ही प्रचंड करतात, पण त्या भगवंताला यांची दया का येत नाही हे कळत नाही. तिथे उणेपणा असल्यानेच हे घडते. आमचे हे अस्तित्व फक्त या परिसरासाठी अथवा फक्त अहमदनगरसाठी मर्यादित नाही. सर्व भागातील समाजातील मंडळींकरता आमचे जीवन आहे. त्यात कसलाही भेदभाव नाही.
पूर्वीच्या काळी गाणगापूरला मंदिरासमोर एक मशीद होती. एकदा रझाकार मंदिर पाडण्यासाठी आले होते. त्यांनी जेव्हा मंदिर पाडायला सुरुवात केली तेव्हा त्यांना मशीद दिसू लागली आणि मशिदीच्या ठिकाणी मंदिर दिसू लागले. तेव्हा त्यांनी ते मंदिर तोडणे बंद करून समोरची मशीदच देऊळ समजून तोडून टाकली व ते निघून गेले. ही शक्ती फार प्रचंड आहे. त्याचाच हा परिणाम. इतर स्वतःचा नाश करून घेतात. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. इथे नगरमध्ये कोणी कितीही स्वामी महाराज आले तर टिकू शकत नाहीत. पूर्वी एरंडे स्वामी नावाचे एक स्वामी शंकराचार्यांच्या पीठात काम करून आलेले इथे टिकले नाहीत. त्यांना ताबडतोब नगरहून पुण्याला पलायन करावे लागले. नेहमी फक्त शक्तीच काम करीत असते. पैसा मदत करेल पण काम करत नाही. मूळ शक्तीशी जो प्रतारणा करेल त्याला शासन हे ठरलेलेच आहे. मी एक अत्यंत पवित्र जीव आहे. श्रीमंत मंडळी मला मदत करायची सोडून माझ्या मार्गात अडचणी उभ्या करतात. माझ्यामध्ये मानवी शक्ती बिलकुल नाही.
मला अडचणी निर्माण करणाऱ्याला तर स्वतःच्या मुलाला थप्पडही मारता येत नाही.
मुलाला मारू लागले तर बायकोमध्ये पडते व तिच्या पुढे त्यांचे काही चालत नसते. दोन पायांवर उभ्या असलेल्या माणसाला किती शक्ती असणार? तुम्हा लोकांना या गोष्टी बोलता येत नसल्या तरी निदान कळत तरी असतील हे निश्चितच. पुढच्या काळात तेही जमेल तुम्हाला. आश्रमाच्या इमारतीचे बांधकामाचे वेळी प्लॉट घेण्यापासून त्रास होत होता. चांगल्या कामाला समाजाकडून व्यत्यय येणं हे सतत घडतच असते. तुमच्यासारखा कोणी माणूस अशी इमारत बांधू शकेल काय? इथे परगावचे लोक भावनेने दर्शनाला येत असतात. आता नुकतीच सांगलीहून एक व्यक्ती दर्शनाला आली होती. पहिल्यांदाच आली होती. प्रथम मला कधी पाहिले नव्हते. ती व्यक्ती सांगत होती की तुम्हीच माझ्याकडे दुपारी साडेतीन वाजता माझ्या गावाला भिक्षा मागण्यासाठी आला होतात. आता तुम्ही सगळे सांगा, मी कशाला जाईन यांच्या घरी भिक्षा मागायला? हे कसे शक्य आहे? त्या व्यक्तीने नंतर कपडे व चष्माही तसाच होता असे पुढे सांगितले. मी तुम्हाला सांगतो की ते भगवंत जे उभे आहेत ना,
तेच आमचे रूप घेऊन कोणाच्याही दारात जात असतात व त्यांच्या इच्छा पूर्ण करतात
व नंतर आमची त्यांच्याशी भेट घडवून आणतात. प्रत्येकाला रक्षण व शासन देण्याचे त्यांचे कार्य चालूच असते. या घटना माझ्या हातात नाहीत. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी परमपूज्य शंकराचार्य शृंगेरी पीठ यांचे आगमन पुणे शहरात झाले. त्यावेळी त्यांच्या स्वागतात तेथील जैन समाजाने पुढाकार घेतला. जैन धर्मीयात अशा थोर व्यक्ती नसल्यानेच ते असा पुढाकार घेत असतात.
पुण्याच्या महापालिकेतर्फे यंदा त्यांचा म्हणजे शृंगेरीच्या शंकराचार्यांचा सत्कार होणार आहे. तेथील महापौर हे जैनच असल्याने असे घडणार आहे, ही आनंदाची गोष्ट आहे.
प्रत्येक शतकाचा अभ्यास केला तर असे तुमच्या लक्षात येईल की पहिली पन्नास वर्षे चांगली किंवा बरी तरी असतात.
व पुढील शेवटची पन्नास वर्षे वाईट असतात. याच शेवटच्या कालावधीत खूप लढाया, वादळ, मनुष्यहानी होत असते. रशियासारखा मोठा देशही आता नाश झालेला दिसून येत आहे. तेथील लहान लहान राज्यांनी स्वतंत्र होण्याचा निर्णय घेतला. भारतामध्ये सुद्धा तशीच लहान लहान राज्ये आहेत, परंतु रशियासारखी परिस्थिती येथे कधीही होणार नाही. महाभारताच्या काळात लढाईसाठी निरनिराळ्या राज्यातून राजे एकत्र आले, परंतु ते काही वेगळे झाले नाहीत. राष्ट्रावर संकट आले की भारतातील जनता एकत्र येते, हे येथील जनतेचे वैशिष्ट्य आहे. रामायणाच्या काळात मारुतीने पशुरूपात असूनही एकत्र येऊन श्रीरामाला मदत केली, तर इतर मानवाची काय कथा? भारतामध्ये दक्षिणेकडची माणसे अयोध्येला व तिकडची माणसे तिरुपतीला दर्शनाला येत असतात. येथील जनता मुळात चांगली आहे, परंतु राजकीय पुढाऱ्यांनी वातावरण खराब केले आहे. पूर्वापार हेच चालत आले आहे. रावणाला युद्धामध्ये मारणे तसे अवघडच होते. त्याच्या सभोवतीही सर्व दैत्य शक्ती असणारे वीर पुरुष होते. त्या मानाने श्रीराम साधे व लहान होते. रावण केवळ अहंकार आल्यानेच नाशाप्रत गेला. मानवी जीवनात अहंकार यायला नकोच आहे, नाहीतर नाश हा आलाच. राजसत्ता ही आध्यात्मिक शक्तीच्या समोर दुय्यम असते. राजसत्तेमध्ये दुर्गुणांचा आविष्कार असतो. थाटमाट, कपडा लत्ता वगैरे राजसत्तेचे दोष आहेत. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरुचरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.